नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर घटस्फोटानंतर पती पत्नीमध्ये एकत्र संपत्तीचं विभाजन कसं होतं हा महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. अत्यंत थोडक्यामध्ये आणि कुठल्याही पद्धतीने क्लिष्ट न करता हा विषय मी सांगणार आहे, म्हणून शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ ऐका. मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावं. मित्रांनो मित्रांनो बघूया घटस्फोटानंतर संपत्तीचं विभाजन कसं होतं आणि पत्नी पतीच्या संपत्तीवर दावा करू शकते का आणि तिला ती किती मिळते. चला तर बघूया मित्रांनो कसं काय हा सगळा प्रकार होतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की हिंदू मॅरेज ॲक्टनुसार आपल्याकडे विवाह होतो आणि त्याच्यानंतर विवाहाचा विच्छेद म्हणजे घटस्फोट देखील हिंदू मॅरेज ॲक्टनुसारच होतो. त्यामुळे आजच्या आधुनिक काळामध्ये घटस्फोट ही सामान्य बाब झालेली आहे. परंतु स्त्री आणि पुरुष मित्रांनो ह्या दोघांचेही घटस्फोटाशी निगडीत असे अनेक आर्थिक अधिकार असतात आणि घटस्फोटानंतर पत्नीला पतीच्या संपत्तीत अधिकार सांगता येतो का? घटस्फोटाबाबत महिलांच्या हक्कांवर अनेकदा चर्चा केली जाते, परंतु पुरुषाला कोणते अधिकार मिळतात आणि ते पती पत्नीमध्ये मालमत्ता कशी विभागली जाते हे सगळे जे प्रश्न असतात हे आपल्या अनेकांच्या डोक्यामध्ये असतात आणि याच्यावर अनेक जण प्रश्नही कायम विचारत असतात. मित्रांनो, घटस्फोट हा एकच शब्द असा आहे जो केवळ पती पत्नीचा नव्हे तर याच्यामुळे दोन कुटुंबही दुरावतात. घटस्फोटाचा परिणाम विशेष करून मित्रांनो मुलांवर होतो, जे पालकांच्या भांडणाचे बळी पडतात. पण घटस्फोटाची बाब फक्त कायदेशीर आणि कौटुंबिकच नसते, तर पती आणि पत्नीचे अनेक आर्थिक अधिकारही त्याच्याशी निगडीत असल्याने लोकांच्या कमाई आणि खिशावरही परिणाम होतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पती पत्नी एकत्र घर घेतात किंवा एकत्र पैसे घेतात आणि अशा रीतीने घर घेतलेलं असेल किंवा त्यांनी जमवलेले पैसे असतील तर घटस्फोटानंतर ते कसे वाटले जाणार याच्यावर अनेक मुद्दे उपस्थित होतात, भांडणं होतात आणि मालमत्तेच्या वाटणीचा महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो कोर्टाला निर्णय घ्यावा लागतो. मित्रांनो, घटस्फोट हा फारच किचकट आणि वेळखाऊ प्रक्रिया असून घटस्फोट झाल्यावर पती पत्नीमध्ये संपत्ती वाटून दिली जाते, पण त्यासाठी नियम काय आहेत याबाबत अनेकांनाही माहिती नसते. घटस्फोटाची चर्चा होते तेव्हा अनेकदा महिलेच्या सामाजिक आणि आर्थिक अधिकाराची चर्चा होते, पण घटस्फोटाच्या प्रकरणात पुरुषांच्या अधिकारांची चर्चा मात्र फार कमी होताना दिसते आणि पुरुषांचे अधिकारही फार कमी लोकांना माहिती असतात. मित्रांनो, तर घटस्फोटाच्या बाबत पतीला त्याच्या आणि त्याच्या पूर्वजांच्या मालमत्तेचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे का? म्हणजे वडिलोपार्जित संपत्ती असेल तर त्याचा संरक्षण तो करू शकतो का? हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे मित्रांनो. तर जाणून घेऊयात तुमचे अधिकार घटस्फोटामध्ये काय काय आहेत मित्रांनो. मित्रांनो, घटस्फोटाबाबत तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असतील, तर हे जाणून घ्या की घटस्फोटानंतर पत्नीसह पतीलाही काही अधिकार दिलेले असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो की भेटवस्तूवर पतीचा स्वतःचा अधिकार असतो. लग्नापूर्वी किंवा लग्नाच्या दरम्यान पत्नीच्या पालकांनी पतीला ज्या ज्या भेटवस्तू दिलेल्या असतात त्यावर पतीचा ह्या कायद्याप्रमाणे अधिकार असतो. पत्नीच्या नावावरील भेट, मित्रांनो, कोणतीही मालमत्ता जी पतीने पत्नीच्या नावावर खरेदी केली आहे परंतु ती तिला भेट दिलेली नाही, केवळ तिचं नाव ठेवलेलं आहे, त्यावर पत्नीचा कोणताही अधिकार नसतो. अर्थात पतीला हे कायद्यानुसार सिद्ध करावं लागतं. त्याचप्रमाणे पत्नीने स्वतः खरेदी केलेली मालमत्ता असेल तरच ती त्या मालमत्तेवर दावा करू शकते. उदाहरणार्थ घर घेतलं तर त्यावरती दावा करू शकते. तसेच मालमत्ता खरेदीत जर पतीने हातभार लावला असेल तर पत्नी त्या मालमत्तेवर पूर्ण दावा करू शकत नाही. पतीचा जो वाटा असतो तो तिला द्यावाच लागतो. हल्लीच्या दिवसात मित्रांनो शेअर मार्केटमध्ये देखील अनेक जोडप्यांची गुंतवणूक असते आणि घटस्फोटामध्ये त्याच्याबद्दलही देखील अनेकदा प्रश्न निर्माण होतात. तर जोडप्याने मिळून जर शेअर मार्केटमध्ये खरेदी केली असेल, शेअर्स खरेदी केली असतील आणि त्या पतीने खरेदीसाठी फायनान्स केला असेल, म्हणजे पत्नीचे त्याच्यामध्ये फायनान्स नसेल, पतीने असेल परंतु पत्नीच्या नावावर ठेवलेले असतील आणि घटस्फोट झाला तर मालमत्तेच्या एकूण मूल्याच्या महत्त्वपूर्ण भागावर पतीचा दावा अधिक मजबूत असू शकतो. मित्रांनो, हा वादग्रस्त प्रश्न असतो, परंतु जर पतीनेच फायनान्स केलेली असतील शेअर्स आणि ते शेअर्स असतील तर त्यावर पती स्वतःचा हक्क सांगू शकतो. आता मित्रांनो, घटस्फोटाच्या प्रकरणात मालमत्ता कशी विभागली जाते? मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पती पत्नी कॅश जमवतात, घरं घेतात, तर संयुक्त मालकीच्या मालमत्तेवर कर्जही घेतलं असेल तर घटस्फोटाच्या बाबतीत मालमत्तेची विभागणी केली जाते. पती पत्नीने ज्या प्रमाणात आर्थिक योगदान दिलेले आहे ते लक्षात घेऊन त्या मालमत्तेची विभागणी होते. पती पत्नीच्या मालमत्तेचे विभाजन हा अत्यंत महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असतो, हे आपण मान्य कराल मित्रांनो. घटस्फोटाच्या प्रकरणात पतीने कोणतीही मालमत्ता खरेदी केली आहे आणि त्यासाठी स्वतःचे पैसे दिले असतील तर मालमत्तेवर पतीचा संपूर्ण अधिकार मानला जातो. त्याचवेळी पतीने मालमत्ता खरेदी केली आणि पत्नीच्या नावावर हस्तांतरित केली असेल तर मालमत्तेची कायदेशीर मालकी पत्नीकडे असेल, परंतु पतीने त्या मालमत्तेच्या कर्जाची परतफेड केल्याचे सिद्ध केल्यास वरील दावा जर पतीने सिद्ध केला तर पती मालमत्तेवर दावा करू शकतो. म्हणजे संपत्ती पत्नीच्या नावावर आहे, कर्जाची परतफेड पतीने केली तर पती त्यावर दावा सांगू शकतो आणि तो मान्यही केला जाऊ शकतो. या उलट पतीला वडील किंवा इतर कोणत्याही वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क मिळाला असेल तर पत्नी मित्रांनो त्यावर कोणताही दावा करू शकत नाही. मित्रांनो, अशा रीतीने हा अतिशय थोडक्यामध्ये काही महत्त्वाची तत्व मी तुम्हाला सांगितलेली आहेत, जी घटस्फोटाच्या केसमध्ये मित्रांनो न्यायालयाकडनं बघितली जातात आणि अकॉर्डिंगली दोघांमध्ये मालमत्तेची वाटणी होते मित्रांनो. तर थोडक्यामध्ये म्हणजे सांगायचं तर हे लक्षात घ्या की घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पत्नीला पोटगी द्यावी लागते, म्हणजे पती पत्नीला पोटगी देतो. दागिने जर स्त्री दागिने हे स्त्रीधन असल्यामुळे त्यावर पत्नीचा पूर्ण अधिकार असतो. पतीला पत्नीच्या पालकांकडून काही जर भेट मिळाली असेल तर त्यावर त्याचा एकमात्र हक्क असतो. तर मित्रांनो, अशा रीतीने ही महत्त्वाचा विषय मी तुम्हाला थोडक्यात सांगितला आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. माझा व्हिडिओ लाईकही करा. मित्रांनो, तुमचा एक लाईक आणि तुमची एक कॉमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे मोफत आहे, त्याला कोणताही पैसे लागत नाही. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या कायदेशीर बाबीवर. धन्यवाद. माझा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनेल शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.